मनमाड ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरण तपासणीसाठी पाठवण्यात आलेले रक्ताचे नमुने परत आल्यानं शंका वाढली. पुणे पोर्ट ससून प्रकरण सारखे कांड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. घडलेल्या प्रकरणाची महाराष्ट्र शासनातर्फे सखोल चौकशी करण्यात यावी, तक्रारदार अमोल दंडगव्हाळ यांची मागणी. मनमाड, दिनांक 28/7/2024 रोजी मनमाड शहरात ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरण घडलेलं असून सदर प्रकरणात आरोपी हे मनमाड रेल्वे सुरक्षा बलाचे पोलीस निरीक्षक उच्च पदाचे अधिकारी आहेत. तक्रारदार यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणमध्ये आरोपी हे रेल्वे सुरक्षा बलाचे उच्च पदाचे अधिकारी असल्यानं घटना ही रात्री 11 वाजता घडलेली असताना ही मनमाड पोलिसांतर्फे गुन्हा दाखल करण्यास कारवाई पहाटे 5 पर्यंत करण्यात आलेली आहे. या कारवाई दरम्यान आरोपी रेल्वे पोलीस निरीक्षक यांचे रक्ताचे नमुने घेऊन मनमाड उपजिल्हा रुग्णालयातर्फे मनमाड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले होते व मनमाड पोलिसांतर्फे देखील रक्ताचे नमुने तपासणीसाठी नाशिक फॉरेन्सिक विभाग येथे पाठवण्यात आल्याचं सांगण्यात आलं. परंतु आज दिनांक 1/8/2024 रोजी अशी माहिती मिळाली आहे की आरोपी रेल्वे पोलीस निरीक्षक यांचे फॉरेन्सिक विभाग नाशिक यांना पाठवण्यात आलेले रक्ताचे नमुने हे अचानक परत आलेले आहेत. आरोपी रेल्वे पोलीस निरीक्षक यांचे रक्ताचे नमुने हे परत का आले हे फिर्यादीतर्फे उपजिल्हा रुग्णालय व पोलीस विभागाला प्रश्न विचारल्यावर पोलीस विभाग हे उपजिल्हा रुग्णालय तर उपजिल्हा रुग्णालय हे पोलीस विभागावर जबाबदारी झटकून हे एकमेकांवर जबाबदारी ढकलण्याचं काम करून उडवाउडवीचे उत्तर देतात. हा सर्व बेजबाबदारपणा, हलगर्जी व गलथान कारभार आहे. तपासणीसाठी पाठवण्यात आलेले रक्ताचे नमुने परत आलेच कसे? जबाबदार अधिकाऱ्यावर वरिष्ठ अधिकारी हे जरब राहिली आहे का नाही? शासकीय लोकसेवकांना कायद्याचे धाक राहिलेत की नाही? अशा गोष्टी वाटत आहेत. सय्या भये कोतवाल तो फिर डर काहे का, अशी गत तर या प्रकरणात झाली नाही ना, याची शंका नाकारता येत नाहीये. या सर्व बेजबाबदार हलगर्जी व गलथान कारभारामुळे पुणे पोर्ट ससून रुग्णालय सारखे प्रकरण कांड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून घडलेल्या प्रकरणाची महाराष्ट्र शासनातर्फे सखोल चौकशी करण्यात यावी. आरोपी हे रेल्वे सुरक्षा रक्षकांचे उच्च पद अधिकारी असून या प्रकरणात योग्य न्याय मिळण्यासाठी एक SIT समिती व पोलीस विभागातील उच्च पदातील अधिकारी यांची नेमणूक करून योग्य ती चौकशी करावी, अशी मागणी तक्रारदार अमोल दंडगव्हाळ यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना केली आहे. नांदगाव तालुका प्रतिनिधी अफरोज अत्तार, मनमाड.
माझं नाव अमोल दंडगव्हाळ आहे. दिनांक 28 रोजी रेल्वे PI Jaiswal यांनी मला मागून धडक दिली, फोर व्हीलरवर धडक दिली. मी टू व्हीलरवर बसलेलो होतो. त्यावेळेस त्या अतिशय मद्यधुंद अवस्थेत होते. त्यांनी मला धडक देऊन खाली पाडले. त्याच्यानंतर मी इथं पोलीस कंप्लेंट केली. त्यानंतर पोलीस प्रशासनाने बराच टाळाटाळ केली, पण त्यानंतर माझी कंप्लेंट घेण्यात आली. कंप्लेंट घेतल्यानंतर जयस्वाल यांची मेडिकल झाली.
मेडिकल होऊन त्यांचे जे ब्लड सॅम्पल आहे हे पुढे तपासणीसाठी पाठवले असं पोलीस प्रशासन आणि सरकारी दवाखाने यांचं म्हणणं आहे. पण आता ते गेले की नाही गेले हे त्यांनाच माहिती. पण त्यांचं आता असं म्हणणं आहे की ते परत आले आणि त्यांचं सील, त्या ब्लड सॅम्पलचं सीलसुद्धा फुटलेलं होतं असं निदर्शनास आलेलं आहे. तर आता याच्यात काही काळंबेरं असण्याची शक्यता आहे, कारण की आत्ताच पुणे पोर्श प्रकरण झालं. पुण्यामध्ये धंदाणगे लोक होते, त्यांनी एका चिरडलं, एका दोन तरुणांना चिरडलं, पण त्यांचे ब्लड सॅम्पल हे मॅनेज करण्यात आले. तशी शक्यता मला इथे वाटते. तरी माझी मुख्यमंत्री साहेबांना कळकळीची विनंती की मला न्याय द्यावा, याच्यावर SIT चौकशी नेमावी, कारण माझ्या जीविताला आणि माझ्या घरच्यांच्या जीविताला याच्यातून धोका निर्माण दिसतोय मला.